हुआ तेरा तेरा वादा अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांचा संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरेज केले तर अजय दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केले, हे जर तुम्हाला माहीत नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला. जीव मोठी धरून बसताय. दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले वो? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहीत नाही बाबा. डबल पॉलिसी हानता का काय? इकडं हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं बरं नव्हा. खोल्लम खोल्ला यायला पाहिजे, अंदर की बात नाही चाललं पाहिजे. हा सर्व पक्षीयांचा आहे. अरे मी तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. राजेश विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी, राजेश विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे बर का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा बर का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजित दादालाच मागणार.
पीक विमा चाळीस हजार हेक्टरवर भरलाय परभणी जिल्ह्यावर. राहुल पाटील साहेब तुमचा मतदारसंघ सगळा शहरी आहे. माझी विनंती आहे बघा शहराच्या सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा. आणि राजेश विटेकरला माझं म्हणणं आहे राजेश विटेकर तुमच्या एकट्या तालुक्यावर सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर रामनाईक तांडा अमका तांडा तमका तांडा. अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता. बंजारा भाऊचा तांडा रामनाईक तांडा गोरबांड तांडा इलेक्शन पुरतं एवढी आजो. एवढी? आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो. हे आमचे बंजारे ओस तोडायला बाहेर जाते त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर विमा भरला. भरला का नाही आमदार? दाखवला का नाही? मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही? म्हणजे याचा अर्थ राजेश तू कुणाच्या तरी दबावाखाली आहेस. अरे रग्गेल वागायचं रग्गेल. हा लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगलं पाहिजे. ही अवलाद आपली आहे. असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना मी वाट बघतोय. हे राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या. आणि नसली तर तर साहेब तुम्ही तरी घ्या. आमचा फुलशेर आहे ना. यांच्या पोराचं नाव आहे समशेर. मी म्हणत असतो फुलशेर. बरं का? मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष. राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता. आणि त्याच्यामुळे आपल्याला संधी मिळाली. चाळीस हजार हेक्टर वरती पालम पूर्णा जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने. बीडमध्ये एकोणऐंशी हजार हेक्टर सापडलं एकोणऐंशी हजार हेक्टर. धाराशिव. हा.
हे धाराशिवमध्ये तीन हजार हेक्टर लातूरमध्ये सापडला वीस हजार हेक्टर आता काल परवा. आणि लातूरच्या तर पठ्ठ्यांनी काय केलंय? लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धस नावाचा माणूस आहे त्याने लातूरात विमा भरलाय जळगावात भरलाय वर्ध्यात भरलाय इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरलाय. एकाच माणसाने आठ आठ जिल्ह्यात विमा भरलाय. आता नवीन नवीन कागद पुढे यायला लागले. अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा. आणि दादा क्या हुआ? दादा हे काय केलंय तुम्ही? हे कसं ठेवलंय? आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जाहीर केलं. दोन तीन डिपार्टमेंटची हे करतो कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो. मी आज जगात जर्मनी देशात परभणी भारतात परभणी या परभणीत मागणी करतो. माननीय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री महोदय यांची नुसती चौकशी करू नका. ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा मोका. मोकाच पाहिजे दुसरं काय नाही. हे सगळ्यावर मोका. सीएससी सेंटरवर मोका. ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका. ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका. सबके सब अंदर कैसे चल रहा है? असं नाही. लांबून म्हणले पाहिजेत. यांना हे करा. परभणी लातूर जालना. त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे. पण माझं मत आहे असं विटेकर साहेब तुम्हाला माझी विनंती आहे. आमच्या मनोज दादांनी आंदोलन केलं आम्हाला एकटं पाडण्याचा तुम्ही प्रयत्न केला. तुम्ही एकटं नाही आता एक नवीन घोषणा काढायला पाहिजे मला असं वाटतं. एकच पर्व हे दोन नेते ह्यांचा समाज सुद्धा नाही. एकच पर्व हे दोन नेते सोडून सर्व. बाकी सगळे जाती धर्माचे लोक हे आपले समजायचे. अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि राखेचा दहा जून दोन हजार एकवीस ला एक मी मनोज दादा ह्यांचं पोस्ट पाहिली. आणि ती पोस्ट काय होती? राखे परळी शहरामध्ये राखेचा प्रचंड त्रास होतोय. आणि त्याचा निपटारा करण्यासाठी आकाचे आका यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावली. आणि त्या बैठकीत बसलेले लोक आणि आता मी माहिती घेतली त्या राखाची. मला वाटतं परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ पोत सुद्धा डोळ्यात भरायला येत असेल ती.
राख येते का नाही? गंगाखेडात सुद्धा राख येते. परभणीत सुद्धा येते. हैदराबाद पर्यंत हे घेऊन जाते उघडी घेऊन जाते. आणि ते खाली उतरते लोकांच्या डोळ्यात जाते त्वचेचे आजार होते. कुणाच्या फुफ्फुसाला आजार व्हायला लागले. आणि मी म्हणतो धनुभाऊ हे दीपक मुंडे अजय मुंडे हा तर तुमचा चुलत भाऊ आहे सख्खा. सायन्स मुंडे समाधान बिडगर मंगेश बिडगर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे आकाचा नातेवाईक आहे गणेश सप्लायर्स. पप्पू फड बाळू बिडगर महेश शेप कृष्णा मुंडे गोविंद मुंडे चंद्रकांत फड सचिन जाधव आघाव. हे लोक कोण आहेत? हे तुमचेच आहेत. सगळे थर्मल उपसून घे. दहा वर्ष झालं नंगा नाच चाललाय तिथं. कोणी बी जातय जेसीबी लावतय उचलून नेते. वीस वीस वर्ष झालं. या परळी थर्मल मध्ये जसे नोकरीला लागले तसे रिटायर व्हायची पाळी आली काही कर्मचाऱ्यांनी. वीस वीस वर्ष कुठं एका जागेवर राहतात का सरकारी कर्मचारी? ते फक्त परळी ते वीस वर्ष एका जागेवर राहण्याचा परळीचा नवीन पॅटर्न आहे. हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याने स्वीकारावा अशा प्रकारची विनंती राज्याचे मुख्यमंत्री दुसरे एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी हे बोलावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि बिंदू नामावलीची मी बीड जिल्ह्याची मागणी केली तसं परळीत सुद्धा काहीतरी गोंधळ आहे म्हणजे परभणीत सुद्धा गोंधळ आहे. परभणी जिल्ह्याची सुद्धा बिंदू नामावलीची मी इथं मागणी करतो.